काम चालू आहे आमच्या घराला तडी गेल्या कोणी नांगा आला नाही आम्हाला भरपाई पाहिजे आमची बारीक बारीक मुलं झोपा आम्हाला आम्हाला भरपाई काय तरी पाहिजे आम्ही नवीन घराबा जुनी अजून काही आहार आमची आम्हाला भरपाई पाहिजे तर आम्हाला भरपाई पाहिजे आमच्याकडे येऊन कोणी नांग पण आहे भिस्ती वाटत मिळले पाहिजे असं आम्हाला घरात तोडून बांधून द्या ना नाही तर ना पैसे द्या हे आमचं बोलणं आहे त्याच्या सांगला तर माना तयार नाही घर आलं तरी माना तयार नाही ते नाही ना यायला या लागत ला असा हादरा नाही लाग असं बोलत ते ना आमची आमची घरा कशी तड गेली थोडी वर्ष गेली नाही ती महिना झाला हवा नवीन घर पण हा जुनी नाही हा अथवा पाणीची बाटली ठेवली नाही लोक माना तयार नाही का नाही तसं घरा कसं काय आम्ही जुलमा पडू काय नवीन घरा आमची बांधेल ती नमस्कार मी ग्रामपंचायत सदस्य सचिन कोम गेल्या सात आठ दिवसामध्ये एक ग्रामपंचायतला एक ऍप्लिकेशन आलो होतं त्या ॲप्लिकेशननुसार जा, आम्ही ज्या ऍप्लिकेशन ज्या गावात पाण्यातून आली होती ती तक्रारदाराकडे आम्ही आलो आल्यानंतर तिच्या घराची पाहणी केली तर घराची पाहणी केल्यानंतर के या भागात ते सभोवतालच्या भागातून मध्ये सात ते आठ घरांना असा पेड्या गेलेला आहे आणि त्याच्यामुळे गेल्यात की गवने गाव मधून साधारण तीन ते ती चार किलोमीटर अंतरामध्ये बुलेट ट्रेन गेलेली आहे आणि त्या बुलेट ट्रेनमध्ये ज्या ज्या भागामध्ये खंबे टाईप स्ट्रक्चर उभं केलं जातं त्या स्ट्रक्चरमध्ये हार्ड क्वालिटीचा दगड लागतो आणि तो दगड मशीनच्या सहाय्याने तुटत नाही त्याच्यामुळे तो ब्लास्टिंग करावा लागतो आणि तो ब्लास्टिंग हा दिवसा केला जात नाही सजासजा हा रात्री केला जातो केल्यानंतर ह्या शेजारी जेवढे जेवढे बुलेट ट्रेनचे शेजारी आमच्या आदिवासींची घर आहेत आणि त्या आदिवासींचे घर ही पक्की कच्ची घरे आहेत आणि त्या घरामध्ये एवढा ब्लास्टिंगचा हादरा असतो की घरांना जोमारे धक्का लागतो त्यामुळे कसं आहे की जे घर बांधलेले त्यांना सांध्या सांध्याला तडा गेलेल्या आहेत बाकीच्या ठिकाणी तर अशा ठिकाणी आहेत की जागाही उखडलेल्या आहेत आता तुम्ही पाहू शकाल की ज्या घरामध्ये आपण राहतो त्या घरामध्ये सगळं तुटलेलं फुटलेलं घर आहे त्या भागामध्ये पण घर तुटलेलं फुटलेलं आहे आता आम्ही त्या दिलेल्या अर्जाप्रमाणे आम्ही पाहणी केल्यानंतर आम्ही दोन तीन अर्ज असे तयार केलेले आहेत की सोमवारपासून आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला अर्ज देणार आहोत त्याच्यावरती काय काय कारवाई काय निर्णय घेतात ते बघून बघणार बाग आहोत त्याचप्रमाणे आलेल्या अर्जाप्रमाणे आम्ही बुलेट ट्रेनच्या ऑफिसमध्ये कंप्लेंट केल्यानंतर त्यांचे काही वरिष्ठ अधिकारी आले आल्यानंतर पाहणी केली पाहणी केल्यानंतर हे जे काही त्यांनी त्यांच्या निदर्शनात दाखवून आणलं परंतु त्यांनी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला त्यांना प्रॅक्टिकली हादरा म्हणजे काय हे ते इथपर्यंत येतो का हे दाखवण्यासाठी आपण एक पाण्याच्या बोटल त्या विहिरीच्या याच्यावरती ठेवलं होतं आणि तिकडे हाड्रा चालू चालू करायला लावला त्यांनी एवढ्या हाड्राच्या गती आणि एवढा दगडाला एवढा हादरा बसत होता की इथे पाण्याची बोटल हालत होते आता त्या बोटल एवढे हालते तर मग ब्लास्टिंगच्या हादरा तुम्ही तुम्ही समजू शकता की कि घराला किती हादरा जेव्हा बसला असेल या उद्देशाने आम्ही पर्याय पर विचार केला की ज्या ज्या लोकांचे नुकसान झालेले आहे त्या लोकांनी बुलेट ट्रेन झालेल्या लुसकानाची भरपाई देण्यात यावी अन्यथा जी घर तुटलेली आहे ती त्यांनी नवीन बांधून देण्यात यावी हे ज्या गोष्टी झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये काय बुलेट बुलेट ट्रेनचे काम आम्ही बंद पाडण्याच्या तयारीत आहोत